KRANTI SAMRAT, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी KRANTI SAMRAT news channel आजच सबस्क्राईब करा.
मी सर्व खारघरच्या नागरिकांना नमस्कार करतो आणि वस्तुस्थिती काय या पनवेल भाजपची, सन्माननीय आमदार महोदयांची, हे तुमच्या समोर मांडण्यासाठी खास ही तुम्हाला आमंत्रित केले, पत्रकार बंधूंना आमंत्रित केले. तेजस्वी जगदीश घरत या प्रभागात सगळ्यात उत्कृष्ट, खार प्रभागात नव्हे तर पुन्हा खारघरमध्ये, रायगडमध्ये चांगले काम करतात. ते शेतकरी कामगार पक्षाच्या खारघर रायगडच्या सहचिटणीस म्हणून पदी आहेत. अतिशय मोठं पद आहे त्यांचं. पण हे सर्व काम करत असताना त्यांचं नावच या यादीतून त्यांनी डिलीट केलंय. ही घटना जानेवारीमध्ये घडली. आम्ही त्यासाठी माननीय तहसीलदार कार्यालयात अर्ज दिलं, त्यांच्याकडून दाद मागितली, जिल्हाधिकाऱ्यांकडून दाद मागितली, राज्य निवडणूक आयोगाकडून दाद मागितली, राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकडून दाद मागितली, माननीय उच्च न्यायालय चीफ जस्टिस चंद्रशेखर यांच्याकडून दाद मागितली. पण या दादीला कुठंही आम्हाला यश आलं नाही. सत्ताधाऱ्यांच्या जुलमी राजवटीमुळे, हुकुमशाहीच्या राजवटीमुळे आज तेजस्वी घरत या मतदानाला, त्या तेजस्वी घरत मतदानापासून वंचित झाले. सावित्रीची लेक या वंचित झाल्यात. खरं तर निवडणूक लढवण्याचं त्यांचंच मानस होतं, त्यांचंच इच्छा होती. जनतेने त्यांना सांगितलं की तुम्ही निवडणूक लढा मॅडम, तुम्ही निवडणूक लढा, ताई तुम्ही लढा, तुमचा लढा चांगला आहे. पण आताच बघतो, आताची मी घडी बघतोय, यांचंच नाव डिलीट झालं. आम्हाला ज्यावेळेस माहिती पडलं त्यावेळेस आम्हाला ते म्हणजे अतिशय शॉक बसला की अरे लोकप्रतिनिधीचं नाव डिलीट, एवढ्या मोठ्या पदावरती बसणाऱ्याचं नाव डिलीट हे कोणी केलं? आम्ही त्याचा सगळा मागोवा घेतला. त्या मागोवाच्या मागे एकच होतं, ते सत्ताधारी पनवेल भाजप. आणि या पनवेल भाजपने अतिशय वाईट कृत्य केलं की त्यांचं नावच या मतदार यादीतून डिलीट करण्यात आलं. त्याची कारणं आम्ही शोधली की त्यांनी असं का केलं. कारण तेजस्वींनी सगळ्यात प्रथम ड्रग्स विषयी ऑब्जेक्शन घेतलं, ड्रग्सच्या विषयी सगळ्यात ऑब्जेक्शन घेतलं. तुम्ही जर वर्तमानपत्रे, न्यूज चॅनेल बघितलं तर ड्रग्सच्या विषयी आणि दारूविषयी आंदोलन करणाऱ्या या जवळजवळ रायगडच्या पहिल्या महिला असतील. तुम्ही जर टॅक्सच्या विषयी आंदोलन करणाऱ्या या पहिल्या महिला असतील. आणि टँकर लॉबीच्या विरोधात जो आंदोलन झालं ते आंदोलन आजही फोटो काहींच्या घरामध्ये लागलेले आहेत. म्हणजे अत्याचाराच्या विरोधात लढणारी स्त्री.
तिचंच नाव त्यांनी कट केलं. त्यांचं हेतुपुरस्सर कट केलं की ते विनर्स आहेत. या प्रभागातून एक नंबरचे विनर आहेत. खारघरमध्ये तुम्ही तेजस्वी घरत किंवा पनवेलमध्ये विचारलं तर लढवय्या स्त्रीमध्ये त्यांचं आहे. ज्या सावित्री फुले सावित्रीताई फुले यांनी आपल्याला जे अधिकार दिले ते अधिकारची पूर्ण जाणीव ठेवून, जिजाऊंनी जे अधिकार दिले, जे आपलं संस्कार घडवले, त्या संस्काराची पूर्ण जाणीव ठेवून समाजाच्या एक एक दोन हात करण्याची तयारी त्यांनी दाखवली. आणि याचाच याचाच परिणाम पनवेल भाजपला कुठली भीती वाटली माहिती नाही की परिणामी त्यांनी यांचं नाव वोटर लिस्टमधून जाणीवपूर्वक डिलीट केलं. आणि नंतर मी दोन दिवस अगोदर ही उमेदवारी स्वीकारली आणि त्यांनी त्यांच्या आग्रहाखातर ही मी उमेदवारी स्वीकारली आणि आज जनतेसमोर उभा आहे. जनतेला माझं एवढंच सांगणं आहे की या चार पाच दिवसापासून मी घट घटनाक्रम बघतायत की दोन करोडला सीट दिली, अडीच करोडला सीट दिली, या गोष्टी तुम्ही बघतायत. आताच अर्ज मागे घेण्यासाठी दबाव तंत्राचा वापर, पैशाचा पाऊस, घोडा बाजार घोडा बाजार तेच या घटना समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय वाईट तर आहे, पण आपण ज्या लोकशाहीत नांदतो या लोकशाहीची हत्या आहे. या लोकशाहीच्या हत्येमध्ये पनवेल भाजप, राज्य भाजपचा मला माहिती नाहीये, पण पनवेल भाजप आणि सन्माननीय आमदार महोदयांचं नाव दिसतोय. काही बाईट्स मी बघितल्या, त्या बाईटच्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून त्यांचं मी नाव बघतोय की त्यांनी या सगळ्या घटना रचल्या आणि काही लोकांना दबाव तंत्राचा वापर करून त्यांना फॉर्म मागे घ्यायला घातले, काही ठिकाणी या बिनविरोध झाले. पण माझ्या मतदार बंधू आणि जनता जनार्दनाला एकच सांगतोय की हा जो खेळ चालू आहे, हा जो या घडामोडी घोडा बाजार चालू आहे, यांना तुम्हीच थांबवू शकता. ही तुमच्याकडे ताकद आहे, ती म्हणजे मतदानाची ताकद, त्याचा वापर करा. येणाऱ्या या निवडणुकीत पंधरा जानेवारीला प्रत्येकानं मतदानाचा आपला I card घेऊन प्रत्येकानं बूथवर जा, तिथं मतदान करा. तुमचा जो रोष आहे तो काढा. आज घोडे बाजार हा थांबला जाईल, लोकशाहीची हत्या थांबली जाईल. तुम्हाला जर लोकांनी केलेले लोकांच्यासाठी राज्य व्हावंय, हे ताकद तुमच्यामध्ये आहे आणि तुम्ही तिथं जा, तिथे मतदान करा. आमचा प्रभाग चार आहे, अ एक मध्ये जगदीश राजाराम घरत मशाल या चिन्हापुढे बटन दाबा आणि आम्हाला विजयी करा. आम्ही या लोकशाहीच्या हत्येविरोधात नक्कीच लढणार आहोत. तुम तुमची आम्हाला साथ हवी आहे. या पंधरा तारखेला या आणि मतदान करा, हेच मी आवाहन करतो.